नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दरवर्षीप्रमाणे वाढोणा येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव नुकताच पार पडला. महोत्सवात एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पहाटे काकडा आरती होऊन तीर्थस्थापना गोविंदजी कपिले यांच्या हस्ते झाली. पाच अकराला सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेचे महत्त्वावर विवेकभाऊ मोरे यांचं प्रास्ताविक झालं. सहा अकराला सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेचे महत्त्वावर अमोलभाऊ पालेकर यांचं प्रास्ताविक झालं. सात अकराला सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर गौरवजी वानखेडे यांचं प्रास्ताविक झालं. सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर आनंदजी सोळंके यांचं प्रास्ताविक झालं. ध्यानपाठ आणि आरती, सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, महिला भजनी मंडळ वाढोणा यांचा कार्यक्रम झाला. सायंकाळी महाराजांच्या पालखीची शोभायात्रा गावातून काढली. यामध्ये गावातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. गावातील भजनी मंडळ यांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रतापदादा अडसर, आमदार रविभाऊ राणा, नवनीतजी राणा, आमदार खासदार सुरेशराव वाघमारे आणि खासदार अर्चनाताई रोठे यांच्या उपस्थितीमध्ये काल्याचं कीर्तन हरिभक्त पारायण श्री नारायणरावजी पडोळे यांच्या हस्ते झालं. Gajanan Phirke, Mumbai reporter news, Dhamangaon. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.